हॅलो डिअर फ्रेंड्स, चला इंग्रजी शिकूया. इंग्रजी शिकूया जॉबसाठी, इंग्रजी शिकूया कॉन्फिडन्ससाठी, इंग्रजी शिकूया ऑफकोर्स पर्सनॅलिटीसाठी, व्यक्तिमत्वासाठी. कारण की आता ही फक्त एक भाषा नाही आहे, परंतु तुमच्या करिअरचा हा गेटवे राहील. त्यामुळेच इंग्रजी आली पाहिजे, कारण की आता English not just a language, it is a skill. आजच्या टॉपिकमध्ये पाहणार आहोत की बरेच मुलांना, बरेच यंगस्टरना, जे तरुण वर्ग आहे त्यांना एक समस्या कॉमन आहे, तुम्हाला माहिती आहे, ती म्हणजे जॉब्स. असे बरेच विद्यार्थी आहेत जे पासआउट झाले आहेत डिग्री कोर्स करून, पण जॉब्स लागत नाही आहेत. याचं कारण काय माहिती आहे का? कारण की स्किल्स जोपर्यंत तुम्ही डेव्हलप करणार नाही तोपर्यंत तुम्हाला जॉब लागणार नाही. तुम्ही पाहिलं असेल आता government jobs are very limited because of heavy population. मला वाटतं 95% जॉब्स हे प्रायव्हेट जॉब्स आहेत आणि एक 5 to एक जस्ट 6% मॅक्झिमम गव्हर्नमेंट जॉब्स आहेत. तर आता एक कन्फर्म आहे की 90 to 95% jobs हे प्रायव्हेट जॉब्स आहेत. आणि प्रायव्हेट जॉबमध्ये काय असतं, क्वालिटी is very important. कारण की एखादी कंपनी जेव्हा तुम्हाला अपॉइंट करते, ऑफकोर्स ते तुमची कॅलिबर, तुमचे स्किल्स सगळं चेक करते आणि त्या सगळ्याचं रिप्रेझेंटेशन जे असतं ना ते English असतं. कारण तुम्ही पाहिलं असेल आता प्रत्येक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये किंवा मोठ्या कंपनीजमध्ये किंवा रिसेप्शन काउंटरवर किंवा इतरत्र कोणत्याही ठिकाणी English has become a part and parcel of that phenomena. आणि त्यामुळे तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. इंग्रजी जर आली तर एक लक्षात घ्या, फक्त जॉबसाठी नाही आहे, आजच्या काळामध्ये किंवा फ्युचर जे काय असेल ते पूर्ण स्किल्सवर असेल. एक पूर्वी काय होतं की लोकांना डिग्री कोर्स केल्यानंतर जॉब लागायचा आणि जॉबच्या भरपूर अपॉर्च्युनिटीज होत्या. पण आता काय झालं माहिती आहे का, की आता जॉब झाले कमी आणि त्याचे जे हे यंगस्टर्स किंवा डिग्री पासआउट मेंबर्स जास्त आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला जर जॉब कन्फर्म करायचा आहे तर एक लक्षात ठेवावं लागेल, तुम्हाला स्किल बेस, जर तुमच्याकडे जर स्किल्स असतील, यानंतरचा पुढचा पूर्ण जे युग राहणार किंवा एक फ्युचर जनरेशन राहणार किंवा फ्युचर प्रॉस्पेक्ट राहणार, ते ज्यांच्याकडे स्किल आहे तो कधी उपाशी मरणार नाही. आणि इंग्रजी येणे एक स्किल आहे आणि त्यासाठी तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. आता पाहूया की इंग्रजी जी भाषा आहे ती आता भाषा नाही आहे, ते स्किल आहे. कारण काय त्याचं रिप्रेझेंटेशन जे असतं, तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच कंपनीमध्ये पहिला पहिला प्रश्न असतो, "Can you speak English?" ह्याचं कारण काय आहे की जे क्लायंट त्यांचा बेस असतो, जो क्लायंट बेस असतो ना, त्यांना त्याच्यासोबत कम्युनिकेशन करण्यासाठी तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. त्यामुळे फक्त इंग्रजीला फक्त एक भाषा समजू नका, तुम्ही जोपासत असलेली एक स्किल त्याला समजून घ्या, जेणेकरून काय होईल, ज्याला इंग्रजी बोलता येते किंवा ज्या तरुणाला इंग्रजी बोलता येते त्यांना आपला जॉब कन्फर्म केला असं समजायला बिलकुल हरकत नाही आहे. आणि इंग्रजी आली पाहिजे.
आता मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे, कोचिंग सेंटरमध्ये आहे किंवा कोचिंग इंडस्ट्रीमध्ये आहे. आज जवळपास 27 वर्ष ही भाषा मला रोजीरोटी देत आहे. म्हणजे I am telling my example. I started my career 1997 and still I am working for that. And जे मेन माझा सब्जेक्ट आहे तो आहे English. जर English माझं 27-28 वर्ष किंवा फ्युचरमध्ये मला एवढ्या प्रकारे मदत करू शकते, ऑफकोर्स ती भाषा तुम्हाला पण मदत करू शकते आणि आजच्या काळामध्ये तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. नंबर 2 जे आहे इंटरव्ह्यूज. तुम्ही पाहिलं असेल आजकाल बहुतांश इंटरव्ह्यूज जे असतात ते इंग्लिशमध्ये असतात. त्यामुळे तुम्हाला समोरचा व्यक्ती, तुम्ही एक मूवी पाहिला असेल पहा, 12th fail. ज्यावेळेस त्याला जो इंटरव्ह्यू घेणारा चेअरपर्सन असतो, जेव्हा त्याला कळतं की त्यांना जे समोर कॅन्डिडेट बसला असतो UPSCमध्ये त्याला इंग्रजी येत नाही, तर त्या ठिकाणी थोडंसं तो अनॉयन्स दाखवतो किंवा नाराज दर्शवतो आणि ते मोरॉरलेस तेवढंच खरं आहे. कारण काय आहे, इंग्रजी ही भाषा काय असते की तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप करते आणि त्यामुळे तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे. मग ते इंटरव्ह्यूसाठी राहो, जॉबसाठी राहो, करिअरसाठी राहो आणि तुमच्या कॉन्फिडन्ससाठी राहो. इंग्रजी शिकण्यासाठी, इंग्रजी ॲक्च्युली एक फॉरेन लँग्वेज आहे, पण ती काय झाली आता, it has become universal language, a formal language, a corporate language. आणि त्यामुळे आज पूर्ण जगावरती भाषा राज्य करत आहे. काही लोकांना तर काय असं मी काही विद्यार्थी पाहिलेत ज्यांचं क्वालिफिकेशन एक मॉडरेट आहे, सौम्य आहे, परंतु because of English fluency त्यांना बरेच ठिकाणी जॉब लागलेत. काही तर मी असे विद्यार्थी पाहिलेत, आमचे विद्यार्थी जे फॉरेनला पण गेलेले आहेत आणि तेवढंच खरं आहे. कारण काय असतं, कंपनीला हे माहिती नाही की तुम्ही किती क्वालिफाईड आहात आणि हे qualification is the first asset, पण main asset is your communication, तुमचं संभाषण. ऑफकोर्स मोठ्या कंपनीमध्ये तुम्ही मराठी, हिंदी वगैरे ही भाषा थोडीशी त्या ठिकाणी तुम्हाला बोलता येणार नाही, कारण काही क्लायंट बेस जो असतो तो इंग्लिशमध्ये असतो आणि त्यासाठी तुम्हाला प्रत्येक भाषा, आपण we are proud of our Marathi, we are proud of our English, sorry, we are proud of our Hindi, परंतु जगासोबत जायचं असेल तर ही भाषा तुम्हाला आली पाहिजे. आणि जॉबसाठी तर कंपल्सरी आहे, कारण जॉबच्या इंटरव्ह्यूमध्ये बहुतांश ठिकाणी ही भाषा तुम्हाला त्या ठिकाणी इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये घेतला जातो. आणि तुम्ही जर मुंबई आणि पुण्याचे ॲड जर काढून पाहिले, प्रत्येक पेजवर दिलेलं असतं English fluency is must, English fluency is must, इंग्रजी बोलता येणं आवश्यक आहे. एवढं कशाला, तुम्ही पाहिलं असेल आजकाल बहुतांशी जॉब, आता गव्हर्नमेंट जॉब तर फार लिमिटेड आहेत, पण जेवढे प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत किंवा प्रायव्हेट शाळा आहेत त्यामध्ये पहिलं असतं English fluency is must. कारण की सरकारी नोकरी जे आहेत शिक्षकांसाठी किंवा टीचरसाठी आता फार कमी आहेत. बहुतांशी काय आहेत तुम्ही पाहिलं असेल CBSE शाळा आहेत किंवा इंग्रजी शाळा आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी येणं आवश्यक आहे. ठीक आहे, just I am telling one example. तिसरा पॉईंट आहे कॉन्फिडन्स. इंग्लिशमुळे काय असतं, कॉन्फिडन्स वाढतो. मी तुम्हाला गॅरंटीड सांगतो, ज्याला इंग्रजी बोलता येते त्याला एवढं माहिती असतं किंवा कॉन्फिडन्स असतो की मी कोणताही इंटरव्ह्यू, कोणती म्हणजे जे काही कम्युनिकेशनचा पार्ट आहे तो पूर्णपणे करू शकतो, कारण I can speak English. जगातली सर्वात मोठी भाषा मी बोलू शकतो. आणि हा जो कॉन्फिडन्स असतो जॉबसाठी फार एक प्रेरणादायी असतो आणि उपयोगी असतो.
प्रत्येक भाषा, आपल्याला मराठीचा अभिमान आहे. Let me clear. आता एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, ज्यांना English येत नाही ते याला परकी लँग्वेज, फॉरेन लँग्वेज म्हणून त्याला टोमणे मारतात. प्रश्न टोमणेचा नाही आहे, प्रश्न असा आहे की आता जगासोबत आपलं चालायचं आहे. त्यामुळे ऑफकोर्स की आपण आपल्या भाषेचा अभिमान ठेवावा, ते मराठी राहू, हिंदी राहू, परंतु जगासोबत जर चालायचं असेल तर तुम्हाला इंग्रजी आलीच पाहिजे, हे डॅम शुअर आहे. करेक्ट? तर मुद्दा असा होता कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स जरूर वाढतो. काय असतं, जगातली सर्वात टॉपमोस्ट लँग्वेज मला येते, ही जी इनर फिलिंग असते त्यामुळे बराचसा कॉन्फिडन्स वाढतो. कारण की मी हा व्हिडिओ जो बनवत आहे ते महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी पाहिलो मी की बरेच पाहिलं किंवा मी I just come across many student, जबरदस्त टॅलेंट आहे परंतु एक्सप्रेशन नाही आहे. आणि एक्सप्रेशन तुम्हाला तर माहिती आहे, मराठीमध्ये आपलं एक म्हण आहे पहा, बोलणाऱ्याचे आंबाड्या विकतात आणि न बोलणाऱ्याचे गहू पण विकत नाहीत. जो बोलता है उसका बिकता है. आणि तेवढंच खरं आहे. जागेवर बसून, घरी बसून Job लागत नसतो. चार ठिकाणी आपलं जावं लागतं, इंटरव्ह्यू द्यावा लागतो आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी इंटरव्ह्यू फेस करताना तुम्हाला इंग्रजीमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागतो आणि त्यासाठी इंग्रजी आली पाहिजे. हे महाराष्ट्राच्या जेवढे काही आपले तरुण वर्ग आहेत त्यांना मी कळकळीने सांगू इच्छितो, तुम्ही इंग्लिशवर प्रभुत्व मिळवा. जेणेकरून काय होईल माहिती आहे का, इंग्लिशवर जर तुम्ही प्रभुत्व मिळवलात तर एक ॲसेट तयार केलात तुमच्या करिअरचा आणि कधी तुम्हाला जॉबशिवाय कधीच शक्यच नाही आहे. तुम्ही कधी मला दाखवा फार English छान बोलणारा व्यक्ती आहे त्याला Job लागत नाही, असं फार क्वचित ठिकाणी पाहायला मिळतं. Job सहसा लागतोच. कारण मी पाहतो माझ्या विद्यार्थ्यांचं जे माझ्याकडे फीडबॅक आहेत त्याच्यानंतर 100% कळतं. जे विद्यार्थी माझ्याकडून पासआउट झाले आहेत ते फोन करून सांगतात, sir today actually I am successful because of your practice. जे तुम्ही प्रॅक्टिस घेत त्याच्यामुळे तुम्ही सक्सेसफुल, म्हणजे आम्ही सक्सेसफुल आहोत, Job लागला, इंटरव्ह्यू फेस केला, सो अँड सो. नेक्स्ट मुद्दा आहे कॉर्पोरेट. <clears throat> आता काय असतं कॉर्पोरेटमध्ये, म्हणजे आता मोठ्या ऑफिस किंवा आता तुम्ही पाहिलं असेल, एक काळ होता फक्त मुलं इंजिनिअरिंग किंवा मेडिकल जायचे, पण आता बरेच मुलं they are taking commerce. तुम्ही कधी मुंबई पुण्याला गेलात, ऑफकोर्स मेट्रोला गेलात तर त्या ठिकाणी नीट आणि जेईपेक्षा they go for commerce. तिथे कॉमर्स जागा पहिली जागा जास्त भरतात, कारण की ऑफकोर्स त्या ठिकाणी कॉर्पोरेटमध्ये किंवा ऑफिसमध्ये किंवा मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये Job लागतो आणि त्या ठिकाणी जे मेन भाषा असते, कॉर्पोरेट लँग्वेज असते, ते असते English. And that's why we should get command on English. हा व्हिडिओ पूर्ण त्या विद्यार्थ्यासाठी आहे, त्या तरुण वर्गासाठी आहे जो फक्त हातावर हात ठेवून सांगतो की मला Job लागत नाहीये. Job लागतो, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. येस, घरी बसून तुम्हाला कोणी Job देत नसतो आणि ऑफकोर्स जॉबसाठी तुम्हाला चार ठिकाणी जावं लागतं आणि चार ठिकाणी इंटरव्ह्यू द्यावा लागतो, तेव्हाच कुठे Job लागतो. आणि त्या सर्वांमध्ये जो मेन ॲसेट आहे तो आहे English. आणि माझ्या तर पाहण्यात असं आहे की ज्या मुलांना इंग्रजी बोलता येते ऑफकोर्स त्यांना Job लागतो, मोस्टली ठिकाणी तर लागत असतो. त्यामुळे तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जर Job कॉर्पोरेट का सांगत आहे का लक्षात घ्या, कारण की गव्हर्नमेंटच्या जागा फार कमी आहेत, हे पुन्हा मी पूर्वी पण सांगितलेलं आहे.
आता बहुतांशी जॉब जे 90 to 95% job आहेत ते कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आहेत आणि that's why it is a corporate language. त्यामुळे तुम्ही इंग्लिशवर प्रभुत्व मिळवा. आता इंग्रजीवर प्रभुत्व कसं मिळवायचं? आपल्या चॅनलवर असे बरेच व्हिडिओ आहेत. तुम्ही काय करा, फक्त 4 टॉपिक परफेक्ट करा. टेन्स, आर्टिकल, प्रिपोजिशन, मॉडल हे टॉपिक परफेक्ट केल्यानंतर त्याची प्रॅक्टिस करा. आणि जेव्हा हे तुम्ही कराल, प्रॅक्टिस स्वतःहून कराल, चुका कराल, one fine day you'll be perfect. कारण की कोणताही स्पोकन इंग्लिशचा क्लास तुमचं English परफेक्ट करत नाही जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही. हां, तो फक्त मार्गदर्शक दाखवू शकतो, परंतु तुम्हाला परफेक्ट करणार नाही. ड्रायव्हिंग क्लासमध्ये तुम्ही पाहिलं असेल, ड्रायव्हिंग फक्त थोडीफार शिकू शकतो, पण जेव्हा आपल्याला गाडी येते तेव्हाच आपण ड्रायव्हिंग शिकतो. त्याप्रकारे स्पोकन English फक्त मार्ग दाखवू शकतो, परंतु तुम्हाला परफेक्ट तुम्हालाच व्हावं लागेल. आजकाल पाहा ना किती there are many channels to improve English. Of course just only गरज कशाची आहे? विल पॉवरची आहे, राईट? तर हे व्हिडिओ त्या मुलांसाठी आहे ज्यांना जॉब्स मिळत नाही आहे किंवा जॉबसाठी ते स्ट्रगल करत आहेत त्या मुलांसाठी. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच मुलामध्ये प्रचंड आहे, प्रचंड टॅलेंट लपलं आहे, पण एकच थोडे काही मुलामध्ये कमी आहे. काही मुलामध्ये म्हणतो मी स्टेज करेज किंवा लँग्वेज फ्लुएन्सी. मग धाडस काय येत नाही? कारण की English येत नाही. आणि English जेव्हा येते ऑफकोर्स धाडस नक्की येतं, कॉन्फिडन्स वाढतो, करेज वाढतं आणि त्यासाठी इंग्रजी येणं आवश्यक आहे. आता नेक्स्ट आहे प्रायव्हेट सेक्टर आणि corporate sector more or less same आहेत. आणि ऑफकोर्स या प्रत्येक जॉबमध्ये तुम्हाला काही काही ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल टॅलेंटनुसार, स्किलनुसार प्रचंड पेमेंट आहे त्या लोकांना. अक्षरशः 10-10, 15-15, 20-20 लाखाचे पॅकेज आहेत. का? कारण की कंपनी त्याच्या स्किल्सला रिस्पेक्ट करते, कंपनी त्याच्या जे टॅलेंटला रिस्पेक्ट करते, कंपनी त्याच्या प्रेझेंटेशनला रिस्पेक्ट देते, म्हणजे आदर करते आणि त्यामुळे त्यांचं पॅकेज पण त्यानुसार असतं. कारण कसं आहे, जेव्हा तुम्ही बोलता इंटरव्ह्यूच्या वेळेस त्यावेळेसच बहुतांशी त्या कंपनीला कळतं की तुमच्यामध्ये टॅलेंट किती आहे. त्यासाठी <clears throat> तुम्हाला जॉब English येणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पॉईंट आहे प्रोफेशनल. ॲक्च्युली तिन्ही actually both belong to three belong to this three belong to same category. प्रोफेशनलमध्ये तुम्हाला लक्षात घ्या, प्रोफेशनल जॉब्समध्ये तुम्हाला इंग्रजी आलीच पाहिजे. कारण की तालुका बेसवर, जिल्हा बेसवर आता जॉब्स लिमिटेड आहेत. ऑलरेडी जॉबचं कर्टेल चालू आहे. परंतु AI जरी आलं किंवा आणि कोणत्याही समजा मॉडर्न टेक्निक जरी आलं, जेव्हा तुमचं इंग्लिशवर कमांड असतं तुम्हाला कधीही त्रास होणार नाही, कधीही निराशा होणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जॉब मिळतो. आणि त्यासाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही शिक्षणासोबत, तुम्ही पाहिलं असेल बरेच मुलं 10वीपर्यंत 12वीपर्यंत इंग्लिशला फक्त एक विषय समजतात, पण त्याच्यावर प्रभुत्व मिळवणं ते आवश्यक आहे. ठीक आहे, काही ठिकाणी English मीडियममध्ये काही मुलांचं English परफेक्ट असेल, पण तेवढंही परफेक्ट होत नाही जेवढं मेट्रोचं होत असतं.
आणि त्यासाठी आपण त्याच्यावर पूर्णपणे एक ॲनालिसिस केलं पाहिजे. स्पेशली आपले जे सेमीचे मुलं आहेत, मराठी मीडियमचे मुलं आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड टॅलेंट लपलं आहे, प्रचंड शक्ती लपली आहे. परंतु हे सगळं एक्सप्रेस करण्यासाठी तुम्हाला लँग्वेज आली पाहिजे, त्याचं नाव आहे English. आणि त्यासाठी तुम्हाला इंग्रजी आलीच पाहिजे. आणि इंग्रजी जर आली तर तुम्ही आपल्यासाठी जॉबचं एक कन्फर्मेशन तयार केलेलं आहे आणि आहात, आणि त्याच्यामुळे तुम्ही इंग्रजी येणं, तुम्हाला इंग्रजी येणं आवश्यक आहे. आणि इंग्रजी आल्यानंतर मला तर पूर्ण खात्री आहे की जॉब लागतोच, बहुतांशी लागतोच. मी 100% तर म्हणत नाही, पण 99% तर नक्कीच लागतो. 1%चा फक्त थोडासा डिफरन्स ठेवूया. तर बिलकुल. आणि हे जे चॅनल आहे English For Career, हे खास महाराष्ट्राच्या मुलांसाठी मी तयार केलं आहे, जेणेकरून मुलं जे आपले विद्यार्थी आहेत, जे तरुण वर्ग आहे, इंग्रजी शिकावेत आणि जेणेकरून जगाचे जे स्पर्धा आहे त्यासोबत त्यांनी फेस करावं. That is my motto, that is my intention and that is my purpose. Surely हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, स्पेशली ज्यांना जॉब पाहिजे त्या लोकांना. कारण कसं आहे की आज तुम्ही पाहिलं असेल, एक वेळ होती की फक्त घरात एक जण नोकरी करायचा, पण आज जवळपास कपल नोकरी करण्याची, म्हणजे हजबंड अँड वाईफ बरेच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, they have to work. ती काळाची गरज आहे, आपण त्याला काहीच करू शकत नाही. तर डे बाय डे सिच्युएशन अशीच वाढणार आहे, स्पर्धा वाढणार आहे आणि त्यासाठी आपण इंग्रजी आपल्याला येणं म्हणजे आपण एक ॲसेट तयार करणं. आणि त्यासाठी तुम्ही ज्यांना इंग्रजी येत नाही त्यांनी काळजी करू नका. आपल्या चॅनलवर बरेचसे असे व्हिडिओ आहेत इंग्रजी बोलण्यासाठी, ते तुम्हाला नक्की फायद्याचे ठरतील. That's my guarantee and that's my assurance. Surely. So best of luck for your future. Learn English and confirm a job for yourself. That is my wish for you and best of luck for your future career. आणि ह्या चॅनलला बिलकुल तुम्ही या चॅनलचे जे व्हिडिओ मी तयार करत आहे खास तुमच्यासाठी, हे नक्की पाहत चला. पुढचे व्हिडिओ तुम्हाला येण्यासाठी don't forget to subscribe channel and surely best of luck for your future prospect. Thank you. Bye.